माझ्या डिअर डिअर भाऊजी, यश भाऊजीने घेतली, यश.
यश का? यश इथं आहेत. यश या भाऊजीनं सुरुवात केल्या बर्थडेची म्हण यांच्या. तर कसा गेला दिवस?
खूप छान दिवस. गुलाबाच्या फुलं दिली सकाळी सकाळी गुलाबाच्या.
वा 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 वा.
भाऊजीनं माझ्या बड्डेला रात्री 12 वाजता नाहीतर सकाळी पहाटे 5 वाजता गुलाबाचं फूल, ती पण 4-5 नाही, पूर्ण गुलदस्ता घेऊन येऊन बर्थडे विश केलं तर ठीक आहे, नाहीतर मग भाऊजीचं काही खरं नाही.
Birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी birthday to you. तर आज आहे आमच्या संगीता ताईचा वाढदिवस. तर कोण कोण आल्यात? आरती ताई, आत्या, मुक्ताताई, गोल्या, तनू ताई, बच्चा party. इथं पण बच्चा party आहे. मीराताई, खुशी, दीपाली तर मुरझाई झाले, आई, राजामाय आणि संगीताताई. हा राज <laughs> या पण ताई आल्या, त्या पण वहिनी, अनु, राजनंदिनी आमची वहिनी आणि ही पण वहिनीच, बालाजी भाऊ मिस्टर आणि भाऊ. इथं आहे आमचा पिल्लू. हाय पिल्लू, पिल्लू. पिल्लूचे बाबा पण आलेत आज सकाळीच मुंबईवरून. आहे ना पिल्लू? कोण आलाय बाबा? कसा ऐ
तिकडून इकडे इकडे जाऊन इकडे गिफ्ट सिद्धेश्वरमध्ये गिफ्ट आणायला लागले. तिकडून तिथं घरी.
अवघड आहे.
फोटोमध्ये दिसतंय.
सगळे आलेत बर्थडे सेलिब्रेट करायला. लय उशिरानं बर्थडे सेलिब्रेट व्हायला, 10 वाजलेत.
इथं चालू आहे फोटो सेशन, त्यांना काढून देणं. सर्वांनी ऐकायचं आहे. सर्वात प्रथम सगळ्यांनी जेवण करायचं आहे. जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. बालाजी भाऊ, अगोदर पहिल्या पंक्तीत तुम्ही बसावे.
मला खूप भूक लागली आहे, कारण 5ला निमंत्रण दिले.
हा, <laughs> आणि किती वाजल्यात तुम्ही बघू शकता.
हां हां.
जर वेळेस आमच्या संगीताताईचं असंच असतंय. भाऊन म्हणले होते तरी किती वाजतील, मी सांगितलं 8:30, पण वाजले 10:30. तुमचं काय मत आहे सर?
चला मग. भूक लागली आहे का?
<laughs> काय म्हणते चिमू? हा, पायल आली. हो, पायल आली. तर सर्वांनी चला जेवण करून घ्या अगोदर. चला जेवण करून घेऊया.
ही नवीनच दीदी आहे, ही पायल. हाय पायल, हाय. कोण आहे चिमू?
पायल.
दीदी, पायल दीदी आहे ना? तर इकडं सगळा घोळका जमलाय. सगळ्यांनी जेवण करून घ्यायचं आहे अगोदर, पुन्हा डान्सचा कार्यक्रम होईल. तर मस्त मस्त राईस बनवलाय, छान छान खायला. कोण बनवलंय वहिनी?
वहिनी ना.
वहिनी लय सुगरण आहे, दीपा वहिनी.
संगीताला येते का? संगीताच्या बहिणीला येते.
हो का?
संगीताची बहीण लय एक्सपर्ट आहे. हा हाय असं.
आम्ही खाल्ल्याशिवाय.
तर चालू आहे जेवायला. इथे आम्ही पंगत बसवली आहे खूप छान छान. तर मस्त ए इथल्या
सो गाईज, ही आमचं झालेलं आहे सगळं वरण भात आहे.
वरण
आमच्या मामीने केलंय.
मामी नका, मामीला काय?
स्वर्ग से उतरे अप्सरा दिसायला आता.
वा, लाईट पण लागली आहे. एकच लाईट लावली होती, बंद झालं. तर जेवण करायचे खूप छान आमच्या अंगणामध्ये चालू आहे जेवायला. कसं वाटतंय बाहेर बसून भाऊ जेवायला?
लय मस्त. किती दिवस झालं.
मस्त. <laughs> बाहेर असं प्रकाशात आणि प्रकाश म्हणजे चांदण्यामध्ये, चांदण्याच्या प्रकाशात आणि आंब्याच्या झाडाखाली सगळं मस्त मस्त नियोजन वाटतंय.
नंतर घेता उठून राहू दे.
आमच्या वहिनींना पण साडी चेंज करून आले वाटतं. छान. तीच आहे. कस काय वेगळं दिसला तर की साड्या लय छान घालतात वहिनी, सुंदर सुंदर छान दिसायला.
ताई जेवढ्या भारी आहेत म्हणल्यावर साड्या का भारी नाही?
<laughs> वहिनी छान आहेत आमच्या. तर झाडाखाली मस्त डेकोरेशन आहे. इकडे जेंट्स वाल्यांना बसवायचं होतं, कुठे गेले? ए, इकडे जेंट्स बसणार होते म्हण की. <laughs> प्लेट आहे ना तिथं, घ्या उठून. मस्त मस्त राईस बनवलाय, तर या खायला लवकर. मस्त झालंय जेवण आहे का नाही शौर्य? शौर्यनं हान हाणलाय चटणी. चटणी आवडली होती तुला? तू जेवलीस का? इकडं चालू आहे जेवण आईचं आणि राजाबाईचं. आई आणि माई. कोणत्या वारी यायला?
सोमवारी आहे, सोमवारी.
हा, मग आता
संध्याकाळी ह्या टायमापर्यंत आला तरी चालेल.
कुठं आहे, कुठं आहे?
तिथं तिथं कुठं पण जा, चालतंय.
अंगठी संगीताला अंगठी घेतला असतं म्हणाले भाऊजी. मीरा म्हणली जाऊ द्या, यांचं झालाय तर झालाय, माझा आता आहे, मला करा.
4 दिवस बाकी आहे. त्यांना उगाच जीवाला लागलंय. ह्यांना केलं काय, मला कुणाला तर देणंच आहे अंगठी.
तिथे केलं तरी माझ्याकडे, नाही तिथे केलं तरी माझ्याकडे.
भाऊजीनं माझ्या बर्थडेला रात्री 12 वाजता नाहीतर सकाळी पहाटे 5 वाजता गुलाबाचं फूल, ती पण 4-5 नाही पूर्ण गुलदस्ता घेऊन येऊन बर्थडे विश केलं तर ठीक आहे, नाहीतर मग भाऊजीचं काही खरं नाही.
तर मी भाऊजी म्हणते
त्यांना तारीख सांगा की.
बरं हा, आणखीन सरांचा 12 तारखेला
कुठल्या हॉटेलवर यायचं ते पण सांगा.
आता 5 ग्रामची कुठून येते ते सांगा.
किती दिवस झाले आता? 5 तारीख आहे.
काय झालं?
भाऊजीनं सकाळी संगीता ताईला विश केल्यात, यांच्या बर्थडेला जर नाही आले तर यांची काय खैर नाही.
आता बुके घेऊन जावा मला.
त्यांचा वाढदिवस आहे सरांचा. ताईचा झालाय बर्थडे. सगळेजणांनी जेवण केलेत मस्तपैकी, छान छान राईस करून आणले होते. कसं झालं जगतं जेवण? मग ताई कसा बर्थडे झाला तुमचा?
संगीताच्या बर्थडेचं कार्य सगळं.
बर्थडेची सुरुवात माझ्या माझ्या भाऊजीने केलेली आहे.
माझे भाऊजी म्हणलो का? माझे भाऊजी म्हणजे सगळेच आले.
तिथं पण आहेत की, इथं पण एक भाऊजी आहेत. कोणत्या भाऊजीनं केलं सांगा?
माझ्या डिअर डिअर भाऊजी यश भाऊजीने केली. यश.
यश का? यश इथं आहेत. यश या भाऊजीनं सुरुवात केल्या बर्थडेची म्हण यांच्या. तर कसा गेला दिवस?
खूप छान दिवस, गुलाबाच्या फुलं दिली सकाळी सकाळी गुलाबाच्या फुलासारखा दिवस गेला.
वा, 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 वा. हा, खूप छान.
भाऊजीने गुलाबाचे फुल देऊन सगळ्यात अगोदर विश केले.
जरा केस बिस विचारतील म्हणून फोन मारलं, उचललं नाही.
हा, मग
मग अंत
ते पण फोटो मी टाकणार आहे युट्यूबला की कसं मिस्टरांनी ताईला विश केलेला आहे. प्रथम पहिला पहिला विश ह्यांचाच आहे मिस्टरांचा. तर इकडं बसले आता बघ, गप्पा चालू आहे.
एक नाही, दोन नाही, तीन फुलं आणून. किती आणून फुल दिले? दोन.
दोन आणले होते सगळेजण. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय. गाडी दिसायला तुम्हाला चालवायला आमची छोटी भाऊजाई चिऊ. आता बघा येईल, येईल का चालले पुढे? हे माघारी फिर.
रिटर्न येते, रिटर्न रिटर्न येते.
तर सगळेजण चाललेत, पुन्हा या अजून सगळेजण. दीपा वहिनी आमची पाया पडत आहे. बाय सर्वांना, बाय.
Aarti madam bye. Bye.
Bye.
Bye.
Bye भाऊजी, बाय.
गाडी येईल समोर, साईड लावा नाही तर थडकल. आमची वहिनी येत आहे बुलेट चालवत.
बुलेट कोणाची आहे?
बाईक आहे का?
साईडला या, साईडला या, ठोकर बघा त्यांना.
हा, कोण चालले?
शिकाऊ आहे, शिकाऊ.
अरे बापरे.
शिकाऊ, शिकाऊ चालक आहे.
अरे बुलेटच आहे की. बुलेट नाही.
बाईक नाही, होंडा, हिरो होंडा.